सर्वांचं सर्वांना नमस्कार. सर्व शिक्षक बंधू, पालक, आपल्या सर्वांचं मी डॉक्टर प्रल्हाद खुणे, वरिष्ठ अधिव्याख्याता, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था, हार्दिक हार्दिक स्वागत करत आहोत. संपूर्ण भारतामध्ये शैक्षणिक उत्कृष्टतेचा उत्सव साजरा करण्यात येत आहे. शिक्षण सप्ताह साजरा करत आहे. या निमित्तानं जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था परभणी व शिक्षण विभाग प्राथमिक व माध्यमिक जिल्हा परिषद परभणी शिक्षण सप्ताहामधील सातवा दिवस समुदाय सहभाग दिवस, विद्यांजली व तिथी भोजन ही या शिक्षण सप्ताह अंतर्गत सातव्या दिवशीची थीम आहे. दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी वार रविवार रोजी आपण साजर साजरा करत आहोत. सादर करत आहे डॉक्टर प्रल्हाद खुणे, वरिष्ठ अधिव्याख्याता, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था परभणी. मित्र हो, या दिवशी आपण समुदाय सहभाग दिवस आपण साजरा करत आहोत. यामध्ये पहिली थीम आहे विद्यांजली पोर्टल. विद्यांजली हा भारत सरकारच्या शिक्षण मंत्रालयाचा अंतर्गत शालेय शिक्षण आणि साक्षरता विभागाद्वारे चालवला चालविला जाणारा एक महत्त्वाकांक्षी कार्यक्रम आहे. या अंतर्गत विद्यांजली पोर्टलही विकसित करण्यात आलेला आहे. विद्यांजली पोर्टलचा आधार घेऊन माजी विद्यार्थ्यांच्या मदतीनं मद म्हणजे विद्यांजली हे पोर्टल आहे आणि या पोर्टलवर माजी विद्यार्थी, कार्यरत किंवा सेवानिवृत्त जे शिक्षक आहेत, सेवा शास्त्रज्ञ असतील, सरकारी निमशासकीय अधिकारी असतील, सेवानिवृत्त शस्त्र सशस्त्र सशस्त्र दलाचे कर्मचारी असतील, स्वयंरोजगार असतील, पगारदार व्यावसायिक असतील किंवा पगारदार असतील किंवा व्यावसायिक असतील, गृहिणी असतील आणि इतर कोणत्याही संस्था, समूह किंवा कंपनी यातील व्यक्ती त्यांचं ज्ञान आणि कौशल्य शाळेतील विद्यार्थ्यांना प्रदान करू शकतील किंवा शाळेसाठी मालमत्ता असेल, साहित्य असतील, उपक्रम असेल व उपकरणे असतील यामध्ये योगदानही देऊ शकतील. मित्र हो, यामध्ये समुदायाचा सहभाग, समाजाचा सहभाग या ठिकाणी प्रामुख्याने घेण्याचा उद्देश यामध्ये आहे. या कार्यक्रमाचे उद्दिष्ट जेव्हा आपण पाहतोय तर शाळांना सक्षम करणं हे पहिलं उद्दिष्ट आहे. दुसरं उद्दिष्ट आहे लोकसमुदायाच्या माध्यमातून शाळेचा शाळेचा विकास करणे. तिसरं उद्दिष्ट आहे शाळा समाज यामध्ये उत्तम असे नातेसंबंध तयार करणं. चौथं उद्दिष्ट आहे समाजातील घटकामध्ये शाळेविषयी उत्तरदायित्व निर्माण करणं.
मग हा जो काही विद्यांजली कार्यक्रमाची व्याप्ती वाढविण्यासाठी शिक्षण सप्ताहामधील ही सातव्या दिवशीची पुढील उपक्रम या ठिकाणी राबवले जाणार आहोत. मग या सहाव्या दिवशी नेमकं काय करावं, म्हणजे आपण हा जो काही सातवा दिवस आहे, हा जो काही सातव्या दिवशी आपण नेमकं काय करावं, यामध्ये प्रामुख्यानं विद्यांजली पोर्टलवर शाळांची नोंदणी करावी, म्हणजे विविध उपक्रमांचं आयोजन या माध्यमातून आपण त्या ठिकाणी करू शकतो. या दिवशी आपण नंबर एक सांगितलं, शाळे विद्यांजली पोर्टलवर शाळांची नोंदणी करणं. दुसरी गोष्ट आहे, शाळेला मदत करणारे जे काही सक्रिय स्वयंसेवक असतील यांची नावे शाळेच्या आपण दर्शनी भागावर लावू शकतो, लिहू शकतो. समाजामध्ये तिसरी गोष्ट, समाजामध्ये विद्यांजली कार्यक्रमाविषयी आपण जागरूकता निर्माण करणं हे सुद्धा आपला अभिप्रेत आहे. मग प्रभात फेरी असेल, पथनाट्य असतील, पोस्टर्स मेकिंग असेल, विद्यांजली कार्यक्रमाअंतर्गत संदर्भात घोषवाक्य, स्पर्धा आदी उपक्रमांचं आयोजनही आपण करू शकतो. चौथा उपक्रमाअंतर्गत विद्यांजली पोर्टलवर स्थानिक समुदायाला म्हणजे स्वयंसेवक बनण्यासाठी आपण प्रोत्साहित क प्रोत्साहित करणं हे आपल्याला अपेक्षित आहे. मग यामध्ये एस एम सी शाळा व्यवस्थापन समितीच्या सहकार्याने शाळेमध्ये आणि समाजामध्ये स्वयंसेवक बनो अभियान हे आपण त्या ठिकाणी राबवू शकतो. सहावा मुद्दा आहे, शालेय परिपाठामध्ये शिक्षक, विद्यार्थी किंवा जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था ज्याला आपण डाएट म्हणतो मधील अधिकारी यांच्यामार्फत विद्यांजली कार्यक्रमाविषयी मार्गदर्शनही आपण त्या ठिकाणी करू शकतो. मार्गदर्शनाचा एक भाग म्हणून सदर व्हिडिओची निर्मिती आपल्या मार्फत त्या ठिकाणी करण्यात येत आहे. सातवा मुद्दा, विद्यांजली कार्यक्रमाविषयी समाज माध्यमे, स्थानिक स्थानिक रेडिओ वाहिन्या, P M E Vidya channel यांच्या माध्यमातूनही आपण जनजागृती करू शकतो. आठवं, शालेय स्तरावर विद्यांजली कार्यक्रमाविषयी राबविण्यात आलेल्या विविध उपक्रमांची प्रसारमाध्यमे, प्रसारमाध प्रच समाज माध्यमे, प्रसारमाध्यमे या याद्वारे आपण प्रसिद्धीही त्या ठिकाणी करू शकतो. त्याचबरोबर विद्यांजली कार्यक्रम राबवल्यानंतर नेमकं आपल्याला काय परिणाम अपेक्षित आहेत, त्यामध्ये पहिली गोष्ट आहे विद्यांजली पोर्टलवर शाळांची नोंदणी वाढेल, शाळांचे सक्षमीकरण होईल, शाळा व समाज यामध्ये उत्तम नातेसंबंध त्या ठिकाणी निर्माण होतील आणि चौथी गोष्ट, समाजातील घटकामध्ये शाळेविषयी उत्तरदायित्व निर्माण त्या ठिकाणी होऊ शकेल. अशा विविध बाबी विद्यांजली पोर्टलच्या अंतर्गत आपण त्या ठिकाणी करू शकतो. समुदायाचा सहभाग वाढावा, समाज आणि शाळा याचा एक विशिष्ट नातेसंबंध मजबूत व्हावे या अनुषंगाने समुदाय समाज सहभाग दिवस आपण या ठिकाणी साजरा करतोय. याची दुसरी थीम आहे तिथी भोजन.
तर यामध्ये ज्या स्वयंसेवी संस्था असतील किंवा गावातील दानशूर व्यक्ती असतील किंवा यांच्या सहकार्याने किंवा काही समाजातील किंवा अशा काही संघटना असू शकतील किंवा एन जी ओज असतील, स्वयंसेवी संस्था असतील, त्याचबरोबर काही दानशूर व्यक्ती असतील, यांच्या सहकार्याने शालेय पोषण आहाराच्या माध्यमातून एखादं स्वीट असेल किंवा स्नेहभोजन ज्याला म्हणूया, एकत्र यावं, सर्वांनी एकत्र यावं, शाळा व्यवस्थापन समिती बाकी सर्व सदस्य या सर्वांनी एकत्र यावं, समाजातील प्रतिष्ठित व्यक्तींनी एकत्र यावं आणि स्नेहभोजनाचा त्या ठिकाणी तिथी भोजनाचा लाभ त्या ठिकाणी घ्यावा. पण हे करत असताना शासनानं विहित केलेलं जे परिपत्रक आहे तर त्या परिपत्रकात दिलेल्या सूचना, त्यांच्या नियमांचं पालन त्या ठिकाणी करणं अपेक्षित आहे. कारण आपण समाजातील व्यक्तींच्या मार्फत जेव्हा आपण तिथी भोजन करत आहोत त्यावेळेस भोजनासंदर्भामध्ये ज्या काही नॉर्म्स दिलेले आहेत, नियम दिलेले आहेत, स्वच्छता दिलेली आहे, आरोग्याविषयी काळजी दिलेली आहे, तर ह्या सर्व बाबींचे आपण कटाक्षाने त्याचं पालन करूया आणि सर्व समाज हा आपल्या शाळेच्या विकासाला नक्कीच हातभार लावू शकेल असा आशावाद करूया. समाज आणि शाळा यांचे विशिष्ट असं एक नातं या माध्यमातून त्या ठिकाणी उभं राहील अशी अपेक्षा व्यक्त करूया. धन्यवाद.